नमस्कार शेतकरी मायबापांनो, आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार बावीस, महाराष्ट्र राज्यामधील यवतमाळ जिल्ह्यात झाडाची उंची साडेपाच सहा फीटच्या वरती आलेली आहे. झरी जामणी तालुका. आपण झाडाची क्वालिटी बघू शकता, झाडाच्या शेंड्यापर्यंत बोंड बघू शकता. आणि पराठीला सलग बघा, कुठे बघितलं असतं तर ती उंची सारखीच दिसेल तुम्हाला. स्लो मोमेंटमध्ये दाखवतोय. हे सर्व तंत्रज्ञान क्रांती बायोटेकचं आहे. मी क्रांती बायोटेकचे सर्वश्री समीर कारेकर. बघा, एका एका झाडाला कमीत कमी सत्तर ते शंभरच्या जवळजवळ बोंडी झालेली आहेत. बघू शकता आपण, बुडापासून बोंड्या बघू शकता. संपूर्ण तंत्रज्ञान हे क्रांती बायोटेकचं आहे. आपल्या निदर्शनास येईल. झाडाची क्वालिटी बघा, झाडाची उंची बघा. एक एक फांदी ही एक एक झाडासारखी आहे. बोंडाचा साईज बघा मित्रांनो, मी जवळून दाखवतोय बोंड तुम्हाला. ही आता छोटे छोटे बोंड्स आहेत.